अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला विश्वकर्मा जयंती 31 तारखेला आहे. खूप जणांना प्लॉट घ्यायची इच्छा असते, आपलं स्वतःचं हक्काचं घर घ्यायची इच्छा असते. स्वतःचा प्लॉट असेल, हक्काचं घर असेल, ते भेटण्यासाठी विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी कोणती सेवा करावी, स्वतःचं हक्काचं घर भेटण्यासाठी कोणती सेवा करायची, साधी आणि सोपी, ती ह्या व्हिडिओमध्ये मी आपण सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. 31 तारखेला विश्वकर्मा जयंती आहे. मग त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची, विश्वकर्मा चालीसा म्हणजे काय, त्याबद्दल आज पूर्ण माहिती सांगणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण खूप जणांची जी इच्छा असते की आपलं हक्काचं स्वतःचं घर पाहिजे, आपण स्वतःच्या घरासाठी आपण मग कोणती सेवा करायची, कारण की आपण किरायाच्या घरामध्ये किंवा दुसऱ्यांच्या घरामध्ये किती दिवस राहणार. आणि खूप जण म्हणतात की दुसऱ्याच्या घरामध्ये आपण गुरुचरित्र पारायण करायला चालेल का, नवनाथ पारायण करायला चालेल का? करू शकता आपण, काही प्रॉब्लेम नाही. पण स्वतःचं हक्काचं घर, हक्काची जागा, हक्काचा प्लॉट भेटण्यासाठी सगळ्यात पहिले आपण नामस्मरण करायला पाहिजे. काय करायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, रोज रोज व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. त्याच्याबरोबर आपण व्यंकटेश स्तोत्र आहे, विश्वकर्मा चालीसा आहे, ती संस्कृतमध्ये वाचू शकता. रोज एकदा जरी वाचले तरी चालते. काय होतं, आपण कोणताही प्लॉट बघत असणार, घर बघत असणार, ते आपण तिथपर्यंत बघतो, फायनल करायला जातो, पण अचानक तो व्यवहार तुटतो, ते व्यवहार होत नाही. असे खूप जणांचे, खूप जणांचं लोन होत नाही. लोन मध्ये फाईल टाकली, 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 5 महिने झाले, नाही होत, व्यवहार तुटतो. असे खूप जणांचे घराचं स्वप्न झालं नाही, खूप जणांचं वय झालं पण घर नाही झालं. म्हणून स्वतःचं घर होण्यासाठी पण काही पूर्वपुण्य असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. असे खूप जण म्हणतात ना, मी असे खूप जण बघितलेले आहे की त्यांचं पूर्ण आयुष्य गेलं पण स्वतःचं घर नाही, ते किरायाच्या घरात राहिले. आणि काही काहींचं जर त्यांनी स्वतःच्या जीवावर केलं की त्यांचं घर झालेलं आहे. हे कशामुळं? पूर्वपुण्य असल्यामुळं. सगळ्यात पहिले विश्वकर्मा जी चालीसा आहे ते विश्वकर्मा चालीसा ज्यांना घर घ्यायचंय, प्लॉट घ्यायचा आहे, त्यांनी एकदा तरी विश्वकर्मा चालीसा रोज वाचावी. रोज. तुम्ही म्हणणार एक दिवस दोन दिवस नाही, रोज वाचायचं. जेव्हा तुम्ही कोणताही प्लॉट घेणार, घर घेणार, तो जो व्यवहार आहे, जोपर्यंत व्यवहार पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगायचं नाही. आपण काय करतो, सांगून टाकतो की आम्ही हे घर बघितलं, आम्ही तो प्लॉट बघितला, तो व्यवहार कॅन्सल होतो. जोपर्यंत पूर्ण व्यवहार होत नाही तोपर्यंत कोणाला सांगायचं नाही. काही हो, कोणालाच नाही सांगायचं, लक्षात ठेवा. आणि ज्यांना घर घ्यायचंय ती जागा पहिले व्यवस्थित बघून घ्यायला पाहिजे. आणि याच्यामध्ये जे अडथळे येतात, अडथळे खूप ठिकाणी येत असतात. अडथळे यायचं कारण म्हणजे सगळ्यात पहिले तुमची कुलदेवतेची सेवा. कुलदेवतेची सेवा, स्वतःचं घर होण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कुलदेवतेची सेवा पाहिजे. कुलदेवतेची सेवा, कुलदेवतेची सेवा काय, आपली कुलदेवता कोण आहे ते एकदा पाहून घ्यायची. 3.5 शक्तिपीठापैकी त्या कुलदेवतेची सेवा करावी. त्या कुलदेवतेला वर्षातून एकदा 11 अलंकार व्हायचे. 11 अलंकारामध्ये हार, वेणी, फणी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, हे 11 अलंकार कुलदेवतेला व्हायचे. दुर्गा सप्तशती आहे, दुर्गा सप्तशतीचे आपण 14 अध्याय, 14 पाठ करावे. 14 पाठ करायचे दुर्गा सप्तशतीचे, संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण आणि व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र असं आहे, आज एकादशी आहे, व्यंकटेश स्तोत्र असं आहे, त्या व्यंकटेश स्तोत्र जर आपण रोज वाचलं तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत्या. रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर खूप जण म्हणतात मग रात्री वाचायचं का? नाही, व्यंकटेश स्तोत्र रोज नित्यसेवेमध्ये वाचायला पाहिजे. रोज तुम्ही मराठीमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचा, कोणतेही वाचा, पण रोज व्यंकटेश स्तोत्र आपण वाचायला पाहिजे. त्याचं महत्व खूप आहे. माझं पण जे घर आहे, घर घेताना काय होतं, खूप अडथळे येतात, खूप जणांचं होतं. तुम्ही जेव्हा ज्या एरियामध्ये घर बघणार, घर असेल, प्लॉट असेल, शेती असेल, तुम्हाला घ्यायची इच्छा आहे, नाही बाबा इथं व्हायला पाहिजे, आपलं मन असतं ना की इथं व्हायला पाहिजे. मग काय करायचं, जेव्हा तुम्ही तुमचं घर तुम्हाला वाटतंय हे फायनल व्हायला पाहिजे, त्या घर असेल, प्लॉट असेल, शेती असेल, काही असेल, त्या जागेच्या आजूबाजू जे सेंद्रिय दैवत असतात, मारुती असेल, मुंजा असेल, म्हसोबा असेल, त्या सगळ्यांना नारळ ठेवायचं.
त्यांना सगळ्यांना नारळ ठेवायचं. आणि व्यवहार आहे, जेव्हा आपल्याला जो व्यवहार करायचा असेल तर जोपर्यंत पूर्ण व्यवहार होत नाही तोपर्यंत कोणाला सांगायचं नाही. घरच्या माता भगिनी त्यांनी पण घरी 3 गुरुचरित्र पारायण, 1 नवनाथ पारायण संकल्पयुक्त करू शकता. घरासाठी, प्रॉपर घरासाठी सेवा. 12 पौर्णिमा सत्यनारायण पूजन करायला पाहिजे. 12 पौर्णिमा सत्यनारायण पूजन असेल. परत नामस्मरण जास्त करायला पाहिजे. आपण महाराजांचा जप आहे तो 1.25 लक्ष जप करावा महाराजांचा. 1.25 लक्ष मोजून महाराजांचा जप करावा. आपलं घर कसं होत नाही ते बघा. फक्त आपलं आपण प्रामाणिक पाहिजे, आपले व्यवहार पण प्रामाणिक पाहिजे आणि आपलं मन स्थिर पाहिजे. घर झालं म्हणजे सगळं काही असं नाहीये. कोणतीही गोष्ट, एखादं गोष्ट जर आपल्याला आवडली तर ती आपल्याला भेटत नाही. खूप जण आहे माझ्याकडे असे खूप सेवेकरी आहे, ते म्हणतात दादा आम्हाला ह्या एरियात घर पाहिजे पण आम्हाला भेटत नाही, आम्हाला दुसऱ्या एरियात भेटतं, आमचं लोन पास होत नाही. लोन पास होण्यासाठी लोन प्रोसेस एक सिबिल स्कोर असतो, सगळ्या गोष्टी असतात, लिगल असतं, लिगलचं डॉक्युमेंट असतात, सगळ्या गोष्टी असतात. लोन पास होण्यासाठी आपण जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र वाचावं. आणि जोपर्यंत लोन पास होत नाही, कोणत्या गोष्टी होत नाही, तोपर्यंत कोणालाही सांगायच्या नाही. लक्षात ठेवा, कोणालाही सांगायच्या नाही. ते पेपर असेल, जेव्हा लिगल पेपर असेल, लोन पासचे पेपर असेल, ते आपण ते देवघरासमोर ठेवू शकता. आणि विश्वकर्मा चालीसा, आता विश्वकर्मा त्यांची जयंती आहे, या दिवशी काय करायचं, विश्वकर्मा चालीसा असेल तर 3 वेळा किंवा 1 वेळा वाचावी. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावावा. आणि आपल्या देवघरामध्ये तिळाचा तेलाचा दिवा लावा तुम्ही, त्याच्यामध्ये खूप फरक आहे. तिळाचा तेलाचा दिवा लावायचा. परत आपल्या घरामध्ये ते जे काम आहे ते होण्यासाठी आपल्या घरामध्ये कोपरा असेल, तिजोरी असेल किंवा वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये आपण हळद ठेवायची. हळकुंड आहे, हळकुंड ठेवायचं. आपल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ठेवा. आपल्या तिजोरीमध्ये जरी ठेवलं तरी चालतं, हळकुंड ठेवायचं. मोकळं ओपन ठेवलं तरी चालतं किंवा बांधून ठेवलं तरी चालतं, साधं हळकुंड ठेवलं तरी चालतं तिजोरीमध्ये. पण कुलदेवतेची सेवा, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त, 3 गुरुचरित्र पारायण, 1 नवनाथ पारायण, ही जी सेवा आहे ती सेवा आपल्याला करायला पाहिजे. आणि विश्वकर्मा चालीसा दिवशी विश्वकर्मा स्तोत्र आहे ते आपण वाचायला पाहिजे. अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.